रस्ते विकास कामांचे भूमिपूजन करत विकास कामांचा झपाटा लावलाय. नवापूर तालुक्यातील नवापूर विधानसभा क्षेत्रातील कुंभारपाडा येथे आदिवासी सेवा भजनी मंडळ, चिंचपाडा ग्रामपंचायत हद्दीतील श्रीराम भजनी मंडळ, भातीजी भजनी मंडळ, बिलिव्हियर्स चर्च भजनी मंडळ, यहामोगी भजनी मंडळ, शिव भजनी मंडळ यांना भजनी साहित्य वाटप केले. कोळदा ग्रामपंचायत, बोकलझर, धनराट, नवापाडा येथे गावकऱ्यांना भजनी साहित्य तर युवकांना क्रिकेट किटचं वाटप केलंय. यावेळी गावकऱ्यांनी माजी आमदार शरददादा गावीत यांचा तसेच सोबत आलेल्या पदाधिकाऱ्यांचा यथोचित सत्कार केलाय. माजी आमदार शरददादा गावीत यांनी नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये उद्घाटन केलेल्या विकास कामांचा तसेच भजनी साहित्य आणि क्रिकेट किट वाटप प्रसंगी चिंचपाडा लोकनियुक्त सरपंच राहुल गावित, माजी सरपंच राहुल गावित, माजी पंचायत समिती सदस्य रमेश गावित, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र वसावे, बिपिन पाडवी, सतीश वळवी, तन्वीर तेली, विशाल वसावे, भुलीदादा कोलदाचे माजी उपसरपंच दिलीप वसावे आदी मान्यवर उपस्थित होते.
दोड बेन महीना में इलेक्शन है या अगला भी यो गोठे होते जर अजून मिळता जर वस्तू अख्खीच गोठे मी बाठीच गोठे होत तर तुम्हाला को है आपल काम लागे है या मी ही हुंबुर था तुम्हारी अख्खा पेवर ब्लॉक है, रास्ता है, अखा यहाँ यहाँ बाठी मेहनती के है अखा ना, तो ये सब के अखा है तुम्हारी तुम ना बेन में ये कुशार क्यों मारे यहाँ ऐसे नहीं, कारण आम आज कहा है ता पहिला कैसा कानिया था हम बिधार फिरे को आज यहाँ कहा था ता काहीच यहाँ के कामे नहीं होए आपके पहिले भी दहा वीस वर है है काहीच नाही रीती हा इंजी आम्ही पहिला बी या रस्ता है मोल्या दल होता तुम्हा त्या कारण एला दादा जाते के.
आहे हम्म नाही एला दादा जात रे दादा.
माजी आमदार शरददादा गावित या सहकार्य की आपण भजनी मंडळी साहित्य आणि क्रिकेट साहित्य दिलं आहे, या खातर दादा आम्हा खूप खूप आभारी आहे. है की आम्हाने आगला भी सहकार्य किया तुम्हाला आम्हा भी सहकार्य केलं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.